आणि चार जानेवारी शनिवार रोजी कृषी उत्पन्न बाजार समितीचे भुसार मार्केट बंद राहणार. मुस्लिम बांधवांचा दोन दिवसीय जिल्हास्तरीय इज्तिमा जालन्यात दिनांक तीन आणि चार जानेवारी शुक्रवारी आणि शनिवार रोजी असल्या कारणानं जालन्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे भुसार मार्केट दिनांक चार रोजी शनिवारी बंद राहणार असल्याची माहिती कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रशासकाच्या वतीनं आज दिनांक तीन रोजी शुक्रवारी सकाळी अकरा वाजेच्या दरम्यान देण्यात आली आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जालन्याचे भुसार मार्केट हे दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी मुस्लिम बांधवांचा धार्मिक कार्यक्रम इज्तिमा बंद असल्या कारणानं बंद राहणार असल्याच्या बाबतचं पत्र विविध कामगार संघटनांनी बाजार समितीस पत्र देऊन कळवलंय. त्यानुसार शेतकरी बांधवांनी दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी आपला भुसार हा शेतीमाल विक्रीस आणू नये व आपली होणारी गैरसोय टाळावी असं आवाहन बाजार समितीचे मुख्य प्रशासक आमदार अर्जुन खोतकर तथा सचिव मोहन राठोड यांनी केली आहे.
सर, चार तारखेला मार्केट बंद ठेवण्यात आलेलं आहे. त्याला काय आव्हान
मुस्लिम बांधवाचा धार्मिक कार्यक्रम इज्तिमा असल्या कारणाने सर्व हमाल मापाडी हे कामावर येणार नाही. त्यामुळे दिनांक चार एक दोन हजार पंचवीस शनिवार रोजी शेतकरी बांधवांनी भुसार मार्केटमध्ये माल विक्रीस आणू नये, आपली होणारी गैरसोय टाळावी, असे आवाहन बाजार समिती प्रशासनाच्या वतीने मी शेतकरी बांधवांना करीत आहे.
काय नाव?
मोहन राठोड, सचिव, बाजार समिती, जालना.